अक्कलपाडा धरणातून डाव्या कालव्याला पाणी सोडले. धुळे तालुक्यातील शेतकरी बांधवांसाठी अक्कलपाडा धरणातील डाव्या कालव्यात पाणी शेतीसाठी सोडण्यात आले आहे. तसेच पावसाने उघडकीस दिल्यामुळे आणि पेरणी पूर्ण झाल्यामुळे परिसरातील मका, कापूस, बाजरी इत्यादी पिके सुकायला लागली असून भदाणे, खंडलाय, शिरधाने, नेर, कावठी, मेहेरगाव, निमडाणे, गोंदूर इत्यादी गावासाठी शेती आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटेल. यासाठी शेतकऱ्यांनी आमदार श्री रामदादा भदाणे यांच्याकडे पाटला पाणी सोडण्याची मागणी केली होती. त्या अनुषंगाने आमदार राम भदाणे यांनी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता ईश्वर पडियार यांना पत्र देऊन डाव्या उजव्या कालव्यासह लोंढ्या, खाऱ्या व गोंदूर धरण भरण्यासाठी मागणी केली होती. त्या अनुषंगाने अक्कलपाडा धरणाच्या डाव्या कालवाला पाणी सोडण्यात आले आहे. यावेळी माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष भाजपा नेते श्री बाळासाहेब मनोहर भदाणे, माननीय कृषी सभापती श्री अरविंद जाधव, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष श्री शंकरराव खलाणे, जिल्हा उपाध्यक्ष श्री भाऊसाहेब देसले, नेर मंडळ अध्यक्ष श्री छोटू मासुळे, श्री संजय कपूर, अजय माळी, श्री साहेबराव आना, श्री उमेश जयस्वाल, श्री सुरेश साळवे, श्री सतीश बागुल, भगवान भदाणे, उत्तम पगारे, सरपंच अजय माळी, भीमा कर्नर, श्री मच्छिंद्र शेलार, कुणाल शिंदे, संजय सेंदाणे, दिनेश पाटील, RD Mali, Suresh Sonawane, Sahebrao Gawale, Pratap Holar, Raosaheb Ahire, Naval Patil, Jibhau colonel, Someshwar Khalane, Dnyaneshwar Bhadane, Kalu Bhadane आदी शेतकरी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच पाटबंधारे विभागाचे उपअभियंता श्री गिरीश महाले, अभियंता गणेश चौधरी, वैभव गाडेकर, किशोर राजपूत, राहुल पाटील आदी उपस्थित होते. MDTV news साठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके, धुळे.